अकोल्यातील एका कुटुंबाचा विश्वास तुटला जेव्हा घरात येणारा पाहुणा चोर निघाला. लाखोंचे दागिने लंपास करून जळगावला विक्री करणाऱ्या या आरोपीला सिव्हिल लाईन पोलिसांनी अटक केली असून चोरीस गेलेले सोने जप्त करण्यात आले आहे. अकोला शहरातील सिव्हिल लाईन पोलीस ठाण्याच्या हद्दीत घरातीलच पाहुणा चोर निघाल्याची धक्कादायक घटना उघड झाली आहे. तीन ऑगस्ट रोजी घरमालकाच्या पत्नीने धार्मिक कार्यक्रमाला हजेरी लावली होती. कार्यक्रम संपवून घरी आल्यानंतर दागिने नेहमीप्रमाणे लोखंडी कपाटात ठेवले गेले. काही दिवसांनी कपाट उघडले असता दोन सोन्यांची मंगळसूत्रे, एकूण चाळीस ग्राम वजनाचे अंदाजे एक लाख सत्तर हजार रुपयांचे दागिने गायब असल्याचे आढळून आले. सुरुवातीला घरातील नातेवाईकांना चौकशी केली असता कुणीही कबुली दिली नाही. त्यामुळे घरमालक श्याम पसारी यांनी सिव्हिल लाईन पोलीस ठाण्यात तक्रार नोंदवली. तपासादरम्यान पोलिसांना मिळालेल्या गुप्त माहितीवरून संशयित आरोपी हा घरातीलच पाहुणा असल्याचे स्पष्ट झाले. अखेर पोलिसांनी तेल्हारा तालुक्यातील रहिवासी, सध्या जळगाव येथे वास्तव्य असलेला गिरीश सहदेवराव शेगोकार याला चौकशीसाठी ताब्यात घेतले. कडक चौकशीत आरोपीने चोरीची कबुली दिली. त्याने चोरी केलेले दागिने जळगावच्या सराफा बाजारातील प्रवीण छाजड याला विकल्याचे उघड केले. सराफाने दागिन्याची गलाई करून रवा तयार केला होता. पोलिसांनी पंचासमक्ष सुमारे चाळीस ग्राम सोन्याचा रवा अंदाजे चार लाख रुपये किमतीचा जप्त केला आहे. ही कारवाई अकोला पोलीस अधीक्षक अर्चित चांडक, अप्पर पोलीस अधीक्षक बी चंद्रकांत रेड्डी, उपविभागीय पोलीस अधिकारी सतीश कुलकर्णी यांचे मार्गदर्शनाखाली सिव्हिल लाईन पोलीस स्टेशनच्या पोलीस निरीक्षक मालती कायटे यांच्या नेतृत्वात पोलीस उपनिरीक्षक दिनेश पधार, शक्ती कांबळे, प्रदीप पवार, पवन शिरसाट, उमेश यादव, अक्षय तायडे, राजू गावंडे, सायबर ब्रांच अंमलदार पोखरे, गोपाल ठोंबरे, सानप यांनी केली. या कारवाईमुळे घरातील पाहुणा चोर ठरल्याने परिसरात मोठी खळबळ उडाली असून नागरिकांनी पोलिसांच्या तत्परतेचे कौतुक केले आहे.